में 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 क्या क्या मी एकोणीसशे नव्वद साली अपक्ष म्हणून उभारल आणि रावसाहेब पाटील काँग्रेस पक्षातून उभा होते आणि साहेब त्यांच्या प्रचाराला येणार होते त्यावेळेस मला वाटतं साहेबांचं हेलिकॉप्टर खाली न उतरता वरणच गेलं आणि त्यावेळेस मी निवडून आलो संजय शिंदेला पाठिंबा दिल्यानंतर साहेबांचा सा आशीर्वाद आहे म्हणून सांगायला तुम्हाला सांगतो सुभाष आबा आबागुळवी इथं आले होते आणि या स्टेजवरती त्यांनी सांगितलं होते की त्यांना पाठिंबा आहे यावेळेस सुद्धा तुम्हाला सांगतो आपण संजय शिंदेला निवडून दिलं एकोणीसशे नऊ ला नऊ ते चार मी सेनेतनं निवडून आलो होतो पण साहेब तुमच्या बरोबर निवडून आल्यावर सुद्धा मी साहेबांकडे गेलो होतो ला काही थोड्या गोष्टी काढल्या असतील साहेबांनी थोडासा गोळा केला आणि श्यामलवादाच्या प्रचाराला आले त्या निवडून आल्या म्हणजे ज्या ज्या वेळेस साहेब येतात त्यावेळेस नारायण आबा हा विजय निश्चित असतो आणि आज सुद्धा साहेब आहे तो आमदार झालाय <laughs> तू जेवढे प्रश्न साहेबांच्या पुढं मांडलेत ते साहेबांना आधीच माहिती आहेत जरी तू सांगितले तरी साहेब त्याची निश्चित अंमलबजावणी करतील आणि मला वाटतं कर्ज माफी असत आमच्या आया बहिणींना सुरक्षा सुव्यवस्था असत किंवा तुम्हाला सांगतो तुमच्या शेतीमालाला हमी व्हावं ते म्हणजे फक्त आमचे साहेबच देतात आज साहेबांना म्हणणार नाही मी एवढं वय झाले तेवढं वय झाले कारण साहेबांना लय राग येतो तुझ्या गोष्टी पण यमाला सुद्धा माग सांगून साहेबांनी तुमच्या सेवेसाठी उलट घेतलेलं आहे त्या साहेबांच्या पाठीशी आपण खंबीरपणाने उभा राहावं आणि भविष्यामध्ये साहेबांना परमेश्वराने हजारो वर्षाचं आयुष्य द्यावं असं या ठिकाणी मी तुम्हाला साक्षी करून सांगतो त्याच्यामध्ये आमचा स्वार्थ आहे की तुमच्यासारखा नेता साहेब होणे नाही आणि होणारही नाही म्हणून तुमची ह्या देशाला राज्याला गरज आहे आणि ह्यावेळेस साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये जेवढेही साहेबांनी उभा केलेले तुतारी वाजवणारा माणूस त्याला सगळ्यांनी निवडून आहे कुणी <प्राथ> साहेबांचं चिन्ह घेऊ द्या काही घेऊ द्या त्यांना ते लाभत नाही आणि पचतही नाही कारण तुम्ही सगळे साहेबांच्या माग पाठीशी खंबीर उभारता आहात आणि साहेबाचा आशीर्वाद जोपर्यंत तुमच्या आमच्या डोक्यावर आहे तोपर्यंत तुम्हाला सांगतो आम्ही अडचणीत येणार नाही भविष्यामध्ये हा महाराष्ट्र सुजलाम सुगला करण्यासाठी आणि तुमच्या सगळ्या मागण्या आणि तुमच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपण साहेबाच्या पाठीशी उभं राहावं अशी पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना विनंती करतो आणि साहेबांना अनेक सभा घ्यायच्या आहेत त्याच्यामुळं मी माझं वास्तविक तिथंच थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र